Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa twenty four news. Gogaon. Vishwa twenty four news reporter Hanumant घोदेसह अक्कलकोट तालुक्यातील गोगांव येथे विविध विकास कामाचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळा माननीय आमदार श्री सचिनदादा कल्याणशेट्टी यांच्या हस्ते आज गोगांव येथे मोठ्या थाटात संपन्न झाले. या कार्यक्रम प्रसंगी गोगावचे सरपंच सौ वनिताताई सुरवसे, मधुकर सुरवसे, तालुका अध्यक्ष मोतीराम राठोड, जिल्हा सरचिटणीस आप्पासाहेब बिराजदार, तालुका उपाध्यक्ष प्रदीप जगताप, पंचायत समिती सदस्य गुंडप्पा पोमाजी, राजकुमार बंदीचोडे, ज्येष्ठ नेते श्रीशैलकाका ढोंबरे, माजी जिल्हा पंचायत सदस्य विजयकुमार ढोपरे, कल्लप्पा बिराजदार, भद्रप्पा मुलगे, कल्लप्पा वाडे, राजकुमार हुग्गे, हनीफ मुल्ला, उपसरपंच कमलाकर सोनकांबळे, शंकर उंदे, शंकर घुमते, सतीश कणमुसे, मल्लीनाथ शिदोरे, संजय खुने, हनुमंत घोदे, सुनील सावंत, प्रकाश पोमाजी, संतोष पोमाजी, महादेव सोनकवडे, बसवराज उमराणे, विनोद घुमरे, रमेश मंगाणे व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यांच्यासोबत आपल्या भारतीय जनता आपल्या खैराटचे माजी पंचायत समिती सदस्य सन्माननीय सीतारामजी मठपती साहेब, भारतीय जनता पार्टीचे सोलापूर जिल्हा सरचिटणीस सन्माननीय अपर्णा बिरादार साहेब, त्याचप्रमाणे पंचायत समिती सदस्य सन्माननीय राजकुमारजी बंदीचोड साहेब, त्याचप्रमाणे वांगणी पंचायत समितीचे पंचायत समिती सदस्य सन्माननीय गुंडापन्ना कोमाजी साहेब, त्याचप्रमाणे जाणारे लोकप्रिय सरपंच सौभाग्यवती वनिताताई मधुकरजी सुरवसे, जिल्हा समन्वयक सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र आणि त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे ग्रामपंचायतीचे सदस्य माधवीताई मुलगे मॅडम, सन्माननीय लक्ष्मणजी बिरादर साहेब ग्रामपंचायत सदस्य, सन्माननीय ललिताताई कलशेट्टी मॅडम ग्रामपंचायत सदस्य व सौभाग्यवती कलावतीताई गायकवाड ग्रामपंचायत सदस्य, या सर्व सन्मान्य मान्यवरांचं मी पुन्हा एकदा या ठिकाणी गोगाव ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आगतम स्वागतम सुस्वागतम.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन करणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.